नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 5 लाखाचं मैदान कराड येथे संपन्न होते. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आहेत. तसेच मित्रांनो, आज सकाळीच राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा mathurसुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, खूप चर्चा आहे अजून तरी. मित्रांनो, आत्ता शिरसवडीच्या रायफलसोबत पायरा आहे अशा अपडेट येते. मला पण मित्रांनो आज वाटते की रायफलसोबतच आहे mathur. परंतु मित्रांनो, काल गटाच्या लाईव्ह लॉटच्या चिठ्ठ्या निघणार होत्या, परंतु किंक्रात असल्यामुळे बैलगाडी मालकांच्या विनंतीला मान देऊन मित्रांनो आत्ता मित्रांनो गट सांगत आहेत. आणि मित्रांनो, आत्ताच mathurची चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2वरती आज आपला mathur पाळताना दिसेल. मित्रांनो, किती चिठ्ठ्या आहेत माहिती नाही, परंतु मित्रांनो पहिलीच चिठ्ठी आता रणवीर राहुलभाई पाटील या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2वरून मित्रांनो आपला mathur आज पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बाकीच्या नंदींचे सुद्धा गट थोड्याच वेळात मी तुम्हाला सांगेल. आणि मित्रांनो, दुसरी जर चिठ्ठी असेल तर ते सुद्धा मित्रांनो तुम्हाला थोड्याच वेळात अपडेट देईल. परंतु मित्रांनो, गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2वरून एक चिठ्ठी निघाली आहे. त्या गटात मित्रांनो आपला mathur पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.